त्याची दया सनातन आहे. तो चांगला आहे, त्याची दया सर्वदा सनातन आहे. देवाधिदेवाचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. प्रभूंच्या प्रभूचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया सनातन आहे. जो एकटाच मोठी अद्भुत कृत्ये करीतो त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने बुद्धिचातुर्याने आकाश निर्माण केले त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने पृथ्वी जलांवर विस्तारिली त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मोठमोठ्या ज्योती निर्माण केल्या त्याचे दिवसावर प्रभुत्व चालवण्यासाठी सूर्य निर्माण केला त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने रात्रीवर प्रभुत्व चालवण्यासाठी चंद्र व तारे निर्माण केले त्याचे, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मिसर देशातील प्रथम जन्मलेले मारून टाकले त्याचे, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मिस्री लोकांतून इस्राएल लोकांना बाहेर आणले त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने प्रतापी हाताने व पुढे केलेल्या बाहूने त्यांना बाहेर काढिले त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने तांबडा समुद्र दुभागला त्याचे, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने इस्राएलास त्याच्यामधून पार नेले त्याचे, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने फारोला व त्याच्या सैन्याला तांबड्या समुद्रात गडप केले त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आपल्या लोकांना रानातून नेले त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मोठमोठे राजे मारून टाकले त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने प्रतापी राजे ठार केले त्याचे, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने अमोऱ्यांचा राजा सिहोन ह्याला ठार केले त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे.
ज्याने बाशानाचा राजा ओग ह्याला ठार केले त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने त्यांचा देश वतन करून दिला त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आपला सेवक इस्राएल ह्याला तो वतन करून दिला त्याचे, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आमच्या दैन्यावस्थेत आमची आठवण केली त्याचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आम्हाला शत्रूंच्या ज्याने आमच्या शत्रूंपासून आम्हा सोडविले त्याचे, कारण त्याची दया ही सनातन आहे. जो सर्व प्राण्यांना अन्न देतो त्याचे उपकार स्मरण सर्वदा करा, कारण त्याची दया ही सनातन आहे. स्वर्गातील देवाचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया सनातन आहे. ए मोशे खोलो बो से बोलो मोलो खोबो. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. हे माझ्या सर्व अंतर्यामा, त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर आणि त्याचे सर्व उपकार विसरू नको. ज्याने तुला आपल्या आयुष्यामध्ये या भूतलावर प्रस्थापित केले त्याचे उपकार स्मरण हे माझ्या जीवा तू सर्वदा कर, तू सर्वदा कर. मी अगदी मनापासून तुझे उपकार स्मरण करीन. देवाच्या समक्ष तुझी स्तोत्रे गाईन. तुझ्या पवित्र मंदिराकडे वळून मी तुझी उपासना करीन. तुझ्या दयेमुळे व तुझ्या सत्यतेमुळे मी तुझ्या नावाचे उपकार स्मरण करीन, कारण तू आपल्या संपूर्ण नावांहून आपल्या वचनाची थोरवी ही वाढवली आहे. मी धावा केला तो तू त्याच दिवशी ऐकला. तू मला हिंमत दिली तेव्हा माझ्या जीवाला सामर्थ्य प्राप्त झाले. हे परमेश्वरा, पृथ्वीवरील सर्व राजे तुझे उपकार स्मरण करतील. आमेन, आमेन. कारण त्यांनी तुझ्या तोंडची वचने ऐकली आहेत. ते परमेश्वराच्या मार्गाविषयी गातील, कारण परमेश्वराचा महिमा थोर आहे. परमेश्वर थोर आहे तरी तो दीनांकडे लक्ष देतो, पण गर्विष्ठाला तो दुरूनच ओळखतो. मी संकटातून जात असलो तरी मला तू नवजीवन देतोस. माझ्या वैऱ्यांच्या क्रोधावर तू आपला हात चालवतोस आणि तुझा उजवा हात माझा बचाव करीतो. परमेश्वर माझ्याविषयी सर्व काही सिद्धीस नेईलच नेईल.
हे परमेश्वरा, तुझी दया ही सनातन आहे. तू आपल्या हाताचे काम सोडू नको. माझ्या जीवाचा कधीही त्याग करू नको. आमेन, आमेन. आमोशे बोलो बोजो ए मोलो बोसे खाला मशे लिली बोलो बो. वाईटापासून राखण्यासाठी प्रार्थना. हे परमेश्वरा, मी तुझा धावा करीतो, माझ्याकडे सत्वर ये. मी तुझा धावा करीतो तेव्हा माझ्या वाणीकडे कान दे. माझी प्रार्थना तुझ्यासमोर धुपाप्रमाणे, माझे हात उभारणे संध्याकाळच्या अर्पणाप्रमाणे सादर होवो. हे परमेश्वरा, माझ्या मुखावर पहारा ठेव, माझ्या वाणीचे द्वार तू सांभाळ. अनिती करणाऱ्या मनुष्याबरोबर मी दुराचारण करू नये म्हणून माझे मन कोणत्याही वाईट गोष्टींकडे वळू देऊ नको आणि मला त्यांचे मिष्टान्नही खाऊ देऊ नको. हालेलुया. हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात यावेळेस तुझी उपकार स्तुती करण्यात येवो. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वरा, तुझ्या समोर प्रत्येक नीतिमानाच्या प्रार्थना ह्या धुपाप्रमाणे व त्यांचे हात उभारणे हे संध्याकाळच्या अर्पणाप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात सादर करण्यात येवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. आम्ही ज्यावेळेस तुझी काकुळती करतो त्यावेळेस तू आमच्याकडे सत्वर धावून येतोस. आमच्या मुखावर पहारा ठेवणाऱ्या प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो. आमच्या वाणीचे द्वार सांभाळणाऱ्या पित्या, आम्ही तुझे उपकार स्मरण करतो. अनिती करणाऱ्या मनुष्यांबरोबर आम्ही दुराचारण करणार नाही यासाठी सुज्ञता देणारा प्रभू, दैवी ज्ञान व बुद्धी देणाऱ्या प्रभू, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. नीतिमानांची मने कोणत्याही वाईट गोष्टीकडे वळू नयेत आणि त्याचबरोबर कुठल्याही अधर्माच्या मिष्टान्नाची आम्ही अपेक्षा करू नये यासाठीही तू आम्हाला तुझ्या सुज्ञतेने भरणाऱ्या प्रभू, तुझी चित्तवृत्ती देणाऱ्या प्रभू, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद, धन्यवाद. ओ बोशे बोलो बोजो खोलो बो सिको बो ए माशे खोलो बोलो बोजो खोलो बोजो री बोशे खोलो बोजो खोलो बो रे बोलू.
भूतलावरील प्रत्येक तुझा भय धरणारा व आपल्या सर्वस्वाने तुझ्यावर प्रीती करणारा म्हणो, माझे डोळे तुझ्याकडे लागले आहेत. हे परमेश्वरा, आम्ही फक्त तुझ्यावरच भाव ठेवला आहे. आमचा जीव जाऊ देऊ नको. येस फादर. धन्यवाद परमपिता परमेश्वरा, या भूतलावर जितके दिवस तू आम्हाला ठेवला आहेस ते पूर्ण दिवस आम्ही जगणार असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही घोषित करतो. लोबो शेखो लोबो सोखो रेबो लोबो जू एमोखो बोलो बो सेखो लोबो लोबो जू. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू तुझ्या मंडळीला सैतानाने मांडलेल्या पाशापासून व दुष्कर्म्यांच्या सापळ्यापासून सोडवणारा व राखणारा तो प्रभू, तुझी उपकार स्तुती आम्ही सर्वदा करीतो. धन्यवाद परमपिता परमेश्वरा. लेबो शेखो लोबो सेबो लोबो जेखो लोबो जेखोबो. परमेश्वर जो माझा दुर्ग, त्याचा धन्यवाद सर्वदा होवो. तो माझ्या हातांना लढायला शिकवितो. ले बसे मला बोलो बोसे बोलो रे बोलो रो बोजो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझं उपकार स्मरण करणं हे सर्वदा चांगलंच आहे. रे बोशे खोलो बोसे खोलो बसो खोलो. भग्न हृदयी जनांना बरे करणाऱ्या प्रभू, त्यांच्या जखमांना पट्ट्या बांधणाऱ्या प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू ताऱ्यांची गणती करतोस, तू त्या सर्वांना त्यांची त्यांची नावे देतोस, त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या राज्यामध्ये तुझ्या प्रत्येक बिलीवरला तू ताऱ्यांप्रमाणे आपापली जागा दिली आहेस, त्यासाठी तुझे धन्यवाद. आमचा प्रभू थोर व महासमर्थ आहे, त्याची बुद्धी अमर्याद आहे. परमेश्वर लीनांना आधार देतो, तो दुर्जनांना धुळीस मिळवतो. परमेश्वराचे उपकार स्मरण करून त्याची कीर्ती या भूतलावर सर्वदा वर्णन करणारा प्रत्येक धार्मिक प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात सुखसमाधानात व स्वस्थतेत राहिला जावो. वीणेवर आमच्या देवाची स्तुती गाणारा प्रत्येक जीव धन्य होवो.
आकाशात परमेश्वराचे स्तवन करा, ऊर्ध्वलोकी त्याचे स्तवन करा. अहो त्याच्या सर्व दिव्यदूतांनो, त्याचे स्तवन करा. त्याच्या सर्व सैन्यांनो, त्याचे स्तवन करा. अहो सूर्यचंद्र हो, परमेश्वराचे स्तवन करा. सर्व प्रकाशमय ताऱ्यांनो, त्याचे स्तवन करा. आकाशांवरील आकाशांनो, आकाशांवरील जलांनो, त्याचे स्तवन करा. ती परमेश्वराच्या नावाचे स्तवन करोत, कारण त्याने आज्ञा केली आणि ती निर्माण झाली. त्याने ती सर्व काळासाठी स्थापिली आहेत. त्याने नियम लावून दिला, त्याचे उल्लंघन कोणी करणार नाही. पृथ्वीवरून परमेश्वराचे स्तवन करा. मोठमोठे जलचर व सर्व जलाशय, अग्नी, गारा, हिम व धुके, त्याची आज्ञा सिद्धीस नेणारे वादळ, पर्वत व सर्व टेकड्या, फळझाडे व सर्व गंधसरू, वनपशु व सर्व ग्रामपशु, सरपटणारे प्राणी, उडणारे पक्षी, पृथ्वीवरील सर्व राजे व सर्व प्रजा, अधिपती व पृथ्वीवरील सर्व न्यायाधीश, कुमार व कुमारी, वृद्ध व तरुण, ही सगळी परमेश्वराच्या नावाचे स्तवन करोत, कारण केवळ त्याचेच नाव उच्च आहे. त्याचे ऐश्वर्य पृथ्वीच्या व आकाशाच्याही वर आहे आणि त्याने आपल्या लोकांचा पुन्हा उत्कर्ष केला आहे. तो आपल्या सर्व भक्तांना, त्याच्याजवळ असलेल्या लोकांना, म्हणजे इस्राएलाच्या संततीला स्तुतिपात्र आहे. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण हे सर्वदा करा. परमेश्वराचे स्तवन करा, नवे गीत गाऊन परमेश्वराचे गुणगान करा. भक्तांच्या मंडळीत त्याचे स्तोत्र गा. इस्राएल आपल्या निर्माणकर्त्याच्या ठायी आनंद करो, प्रत्येक धार्मिक आपल्या निर्माणकर्त्याच्या ठायी आनंद करो. सियोनेची मुले आपल्या राजाच्या ठायी उल्हास पावो. धार्मिकाची प्रत्येक संतती हे सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराच्याच ठायी उल्हास पावो.
धार्मिक व त्याची संतती ही नृत्य करीत त्याच्या नावाचे स्तवन करोत. डफ व वीणा यांवर त्याला स्तोत्रेही गावोत. कारण परमेश्वर आपल्या लोकांवर संतुष्ट आहे. तो दीनांना तारणाने सुशोभित करीतो. भक्त गौरवामुळे उल्हासोत. ते आपल्या अंथरुणावरून हर्षघोष करोत. प्रत्येक नीतिमान जो परमेश्वरावर आपला भाव ठेवून आहे, ज्याने सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वरालाच आपला भावविषय केला आहे, तो प्रत्येक जीव अंथरुणावर हर्षघोष करोत. आमोसे बोलो बोजू. परमेश्वराची परमश्रेष्ठ स्तुती त्याच्या कंठी सर्वदा असो. परमेश्वराची परमश्रेष्ठ स्तुती ही नीतिमानांच्या कंठी सर्वदा असो. दुधारी तलवार त्यांच्या हाती असो. वचनाची दुधारी तलवार ही नीतिमानांच्या हाती सर्वदा असो. तिच्या योगे राष्ट्रांचा सूड त्यांनी उगवला आणि लोकांना शासन करावे, राजांना साखळदंडांनी बांधावे, त्यांच्या सरदारांना लोखंडी बेड्या घालाव्या, लिहून ठेवलेला निवाडा त्यांच्यावर बजवावा. हे त्याच्या सर्व भक्तांना भूषण असे होईल. आणि याच कारणास्तव सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण करा. परमेश्वराचे उपकार स्मरण करा. देवाचे त्याच्या पवित्र स्थानी स्तवन करा. त्याच्या सामर्थ्याच्या अंतराळात त्याचे स्तवन करा. त्याच्या पराक्रमाच्या कृत्यांबद्दल त्याचे स्तवन सर्वदा करा. त्याच्या थोरवीच्या वैपुल्यानुसार त्याचे स्तवन करा. कर्णा वाजवून त्याचे स्तवन करा. सतार व वीणा वाजवून त्याचे स्तवन करा. डफ वाजवून व नृत्य करून त्याचे स्तवन करा. तंतुवाद्ये बासरी वाजवून त्याचे स्तवन करा. खणखणणारे टाळ वाजवून परमेश्वराचे स्तवन करा. झणझणणाऱ्या झांजा वाजवून त्याचे स्तवन करा. प्रत्येक प्राणी परमेश्वराचे उपकार स्मरण सर्वदा करो.